माझं नाव निकिता ज्ञानेश्वर समुद्रे. मी रामनगरमध्ये राहते. म्हणजे माझ्या घरची कंडिशन सांगायचं म्हटलं तर दारिद्र्यच आहे. आता तर नाही का दापोडीचा रस्ता हा बंद झालेला आहे आणि तिथं देखील दापोडीच्या शाळेमध्ये फीस भरण्यासाठी तर पैसे लागतात. गाडीचा खर्च, शाळेचा खर्च हा तर लागतोच ना. आणि तिकडून एवढं लांबून जायचं म्हटलं तर पैसे कुठून येणार? चेतन_घुले यांनी बोपखेल माध्यमिक विद्यालय म्हणजे बोपखेल गावामध्ये नववी पर्यंत शाळा सुरू करून दिलेली आहे, दहावी पण होणार आहे. तर आज आम्ही नाही का शिक्षण घेऊ शकतो ते फक्त चेतन घुलेमुळं. जर आज आम्हाला पण इथं सातवी पर्यंत शाळा असती, रस्ता बंद झाल्यामुळे आम्ही पण शिकलो नसतो आणि बाहेर शिकायला गेलो देखील नसतो. ते म्हटले की माझे मुलं बाहेर कुठं न जाता, माझ्या मुली बाहेर कुठं न जाता इथं शिकल्या पाहिजेत. त्यांनी मला एका विद्यार्थ्याच्या नात्याने बघितलेलं नाहीये, तर त्यांनी एका मला मुलीच्या नात्याने बघितलेले आहेत. आम्हाला लागणारे कपडे म्हणजे शाळेचा गणवेश, अजून शाळेची शिस्त, त्याचप्रमाणे असे काही पुस्तकं ते ते देखील आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत.
दोन वर्षापूर्वी बोपखेलचा रस्ता बंद झाल्यामुळे आता आमच्या मुलांना बावीस किलोमीटर अंतर पार करून इंग्रजी माध्यमाचं शिक्षण प्राप्त करण्यासाठी इतक्या लांब जावं लागतं. त्याच्यामध्ये वेळेचाही वेळेचीही बरबादी होते. पण आमच्यासारख्या लोकांना, गरजू कष्टाळू लोकांना या सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत. तर या अडचणीच्या गोष्टी लक्षात घेऊन श्री घुले यांनी बोपखेल गावातच इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करून आम्हा सगळ्या लोकांना खूप मोठी मदत केलेली आहे. गोरगरिबांची मुलं आज व्यवस्थित शिक्षण घेत आहेत आणि त्यांना उच्च प्रतीचं शिक्षण मिळत आहे. याबद्दल, त्यांच्या या उत्कृष्ट कार्याबद्दल मी त्यांना सगळ्या पालकांच्या वतीने आभार व्यक्त करते. धन्यवाद.
प्रभागात इंग्रजी माध्यमाची शाळा सुरू करणाऱ्या हिराबाई_घुले यांनाच नगरसेवक बनवूया. विकासासाठी आपण सारे उचलूया पाऊले. ज्ञानगंगेचा स्रोत आणणाऱ्या आपल्या सर्वांच्या परिचित हिराबाई_घुले.